ए खय रॉजर इलो, रॉजर इकडे. तर मित्रांनो, बोलल्याप्रमाणे कालच्या व्हिडिओत म्हणजे मागच्या व्हिडिओत बोलल्याप्रमाणे चालले असे आता आचऱ्यात रोज अपडाऊन करत आहे, कलर काम सुरू असा. तर होतो आम्ही दोघंच जण तीन दिवस. तर आज म्हटला कोणाला तरी घेऊन जाऊया सोबत, कारण काही काम पटपट होत नाही होत नाही म्हणजे दोघंच जण असावं ना, त्यामुळे त्यांका लवकर करून द्यायचा पण असा. आणि मी पण एकोणतीस तारीखपासून म्हणजे एकोणतीस तारीखनंतर नाही मी जरा जाणार असं आहे हिंदळ्यात. तर मग आज बोलवलं आहे माझ्यासोबत एक कामगार वाढूक सांगल्याने. तर मग आपलं विनायक बाबू आपल्यासोबत असता तो, तर ते काय सांगितलं आहे येऊ आजपासून, बघूया तीन चार दिवस ये ये म्हणून सांगले ते का. तर मग चला जाते, बाहेर पडते आता. गाडी दादाची असा ही भावाची, तर त्याच्याकडनं मागून घेतले पाच दिवस. माझी गाडी जरा इंजिन काम हा त्याचा, त्यामुळे बंद ठेवलं आहे ती बघा. तर मग चला पटकन जाते, तयारी करते, खाली बघूया बाबू इलो काय. तर आता आपण आलो आहोत आचऱ्यामध्ये, बघूया आता नाश्ता करू काय नाही आता. बाबू ह्यो पण बाबू आणि ह्यो पण बाबूचा, ह्यो विनायक जाधव आणि ह्यो विनायक चव्हाण, याचा ना विनायकच हा, एक बाबूच म्हणतात, बाबू पेंटर. तुका माहिती आहे करशील काय तू? हा माझ्याकडे पैसे होत नाही असं ना, पण ते तिने माहिती आहेत ना पेट्रोलला दिल्यानं. युट्यूबला टाकू नको तुका, तू कसं दिसतोस तो बघू नको.
तर मित्रांनो इलो आम्ही आचऱ्यात. तर घराच्या काम कलर काम करूचा त्यांच्यानी आमका राहूसाठी किंवा जेवण बिवण बनवूसाठी ह्यो रूम दिल्यानी. ह्या ही चाळ पण त्यांचीच असा. तर रूम बघू शकता ते कशी आहेत. या इकडे जेवणाचं सामान, कांदे बटाटे सगळं आणलेला, चवळी बिवळी. आता भात करून ठेवला ना, तर रहूसाठी आणि दुपारी जेवण झाल्यानंतर आराम करूसाठी बरं दिल्याने आमका. तर चला जाऊया त्या घराकडे आणि कामाक सुरू करूया. तर अशा प्रकारे घर असा प्रायमर मारून झालो, आतून बाहेरून कालपासून मारूक सुरू केला. तर हा बघा इकडे कटिंग बिटिंग झाला मारून, फक्त <clears throat> इकडे कटिंग राहिली आहे बघा, ती मारूची. हे हॉल असा, या किचन. ह्यो काय बघ, हे पॅक्स आणि ती ह्या ट्रॅक्टरचं देवरूम, इकडे बेडरूम, बाथरूम, इकडे बेडरूम, इकडे गॅलरी, इकडे बाथरूम. आणि ह्यो बघा व्ह्यू कडक, एक नंबर वाटता. तर चला बघूया आता कसं कसं काय काय. मी आणि बाबू प्रायमर मारू घेतलो, ते का सांगतलो. सिलिंग मारून घे, वरती कलर मारून घे सिलिंगचो, आणि आम्ही जातलो प्रायमर मारू वरती टेरेसवर.
हा कोण विनायक जाते आपण बारको आणि मोठो असे टाक, नाही तर महिना दोघं जणांचा हकडचो पगार तिकडे जाईल, तिकडचो पगार तिकडे जाईल.
बांडी आण ना, बांडी वरती ते बारक्या बारक्या बांडी बांडी घेऊन ये.
हा कुठची?
टायमर.
आपटली बाण शे होय अजून
त्यांचं कसं माहित आहे का, हे असतं ना
मस्त गिरायक हा.
रोजचे गिरायक आज तुटतात गिरायक ना.
मग भिंताळे आहे ना, भिंताळे बोललात ना तुम्ही.
मग कसं वाटतं?
लय गरम होता काम करून.
<laughs> ऊन लागता. तर दुपारीचे वाजले असं तर बारा आणि आमचा झाला असा काम थोडाफार थोडाफार म्हणजे आजच्या दिवसात तरी बाबून पायंडे मारल्या नाही बघा, मस्त ऊन लागतं आहे बेकार.
वरचे रावले खूप झाला.
हे बघा हरवले आहेत, चार पाच हरवले आहेत, सात आठ. वरती काय केलं नाही बघूया. आणि दुसरी गोष्ट कसा पांढरो कलर असल्यामुळे ना डोळ्यात तो लय झोमता. मी खाली मगाशी मारत होते आणि टेरेस बिरेस मारल्या नाही, कटिंग कटिंग मारल्या नाही, कटिंग मारल्या.
झाला मारून कटिंग आली. तर बाबू आता जायत खयचो बाबू, दोघांची नावं असत विनायक, दोघांका पण बाबूच म्हणतात. बाबू पेंटर. तो आता जायत जेवण बनवू थोडं वेळ आता मी ह्या मारताव आणि नंतर मग आम्ही जेवूक जातलो. मगाशी तुमका दाखवलंच आहे रूम होते, ऊन लय लागता. चल झाला. तर चल्ला आता आम्ही जेवू बघूया. बाबून दोघले बाबू होत, त्या बाबून काय केलं ना, आमटी डाळ भात काय केलं ना बघूया. पाणी पिऊया.
धबधबो करतो.
ऐक, आणि आता आपल्या शॉर्टकट जाऊचा. जय आपण बाईक लावली, जे रूम असत जेवूसाठी. कसं वाटतं बघा. संध्याकाळचा आणि सकाळचा ना लयच भारी वाटत आहे, मस्त वाटतं बघा. त्या घर आणि इकडे पण त्यांच्याच पाहुण्यांचा घर हा.
कसला
आणि हो बैल बघा, बैल बैल नांगरा सकट
टोणक्या
टोन बाबा माझ्या भुसता भुसता. चला, आणि ती आपली चाळ तिकडे आपल्या जायचा. ह्या मेला असा ठेवलं तर तापतला तुका चमचो बिमचो. ही भाजी बटाटी चवळीची भाजी आणि जी होची ती आमटी कसली हा.
नाही, भाजी अजून होक ना. ही आमटी चालू, आमटी चालू आहे. भात दाखव, भात दाखव. तो भात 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 बघ ना, मस्त झालं. पळपळीत भात आहे ना.
आणि हे बघा भात केला बेसिंग मध्ये पडाता उपाशी राहत. मस्त की केला ना, काय विषय नाही, मस्त वास भारी लो. इकडे ह्या बघा मिरची, कांदो, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण झेजरून ठेवल्या ना. आता ते का भाजी बनवूची ती बघा तिकडे. काय करू आम्ही, काय मदत लागणार का आमची?
नाही, अशी काय मदत करण्याची गरज नाही, मी करतो बरोबर.
तो करतो.
टेन्शन घेऊ.
सो व्ह्यू नजारो बघू शकतास. बघा तो हायवे, achra kankavali जो हायवे तो बघा.
ही सर्व्हिसिंग सेंटर इकडे म्हणजे गाडी वॉशचा. आणि ही फांदी इलिया. तर ह्या बघा झाड. तर मित्रांनो ह्या झाडाचा तोरणा, तोरणा बोलतात ते का, तर तोरणा ही पक्षी खातात, बारीक बारीक असतात. जर काही दिसत नाहीत, काही लागलेली आहेत, अशी धरतात हे बघा. होय. अजून काय झाली नाहीत वाटतात तयारच, नाहीतर ना भारी लागतात, पक्षी खातात, आपण पण खाऊ शकतो, भारी लागतात खाऊक. झाली होती बघा, झाली होत, झाली होत, पण ना ती हिरवी होत. ही बघा बारीक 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 दिसतात ना, हिरवी असतात ती.
चार दिवसात दहा किलो तांदूळ.
किती किलो?
हे माहित आहे कुठे वडापाव येतो, हे जोक जोक.
चला चेंज करूया. मस्त झोप लागली दुपारी. ए आता हे खड्डे बिड्डे ते जरा भरू पाहिजे मस्त पैकी रवलेत. उडव. तर पुट्टी आपला व्हाईट सिमेंट बनवून घेतलंय, आता मारूच आहे बघा.
तर टाईम झालो असा संध्याकाळ वाजले असं तर साडेपाच आणि साडेपाच वाजता काम बंद करते आणि सहा वाजच्या दरम्यान सुट्ट व्हायला. तर सगळं बघूच लागतं काय राहिलं काय नाही. काम काय नव्हतं जास्त दुपारी. तर ते खड्डे होते ते भरवलं आहे तिकडे तिकडे आणि बाहेर आउटसाईडला. बाकी एवढा काय विषय नाही होता. जहनसीब. तर ती वाट शॉर्टकट, ही वाट जरा लॉंग कट, म्हणजे गाडी बिडी फोर व्हीलर येऊ शकता इकडनं हायवेवरून. मस्त खोपडीची झाडा, सुपारीची, नारळाची झाडा म्हणजे माड आपले.
घर दाखव दुबईतला.
आणि ह्या घराचं स्ट्रक्चर बघा तुम्ही कसा आता लांबनाच दाखवते. टेरेस ह्यो विषयच नाही, म्हणजे टेरेस या घरात नाहीचा. कसं बांधले ना हा बघा, पूर्ण घस घसरगुंडी हा ना. सनसेट बघा, खतरनाक, कडक, माइंड ब्लोईंग.
अरे आहे हे बघ.
हो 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 हो, नाद खुळा नजारा, व्ह्यू, एन्जॉय युअरसेल्फ. आणि इकडे शेळी बघा, भारी वाटतं. आता चाय बनवणार बाबू, चाय पिणार आणि आम्ही आपले घरात कणकवलीक जाणार. खारी हम्म आवाज येलो. चला आम्ही निघतो आता, उद्या येतो. हळूहळू जाते ते. ते ये खाली.
चले ये जाते मी. तर चला मित्रांनो, बाहेर पडलो आहोत आम्ही जाऊसाठी कणकवली.